बायकोची नुसती कटकट, हे केलं नाही ते केलं नाही. अरे किती करायचं माणसानं काम. बिन पहिलंच बरं होतं बिना लग्नाचं, मस्त सांड्यावानी गावामध्ये हिंडायला भेटत होतं. आता दारू प्यायला सुद्धा पैसे भेटत नाही.
नाही जाणार घरी.
अये भाऊ, मला जायचं आहे बाबा. तुझं दुकान बंदच दिसलं मला. मी आलतो होतं का?
काल तर चालू होतं दुकान.
दुकान चालू होतं नाही?
हो.
किती वाजता तरी? नाही म्हणलं तरी हो.
अं, दोन वाजले होते का?
हो हो दोन वाजता.
हा, त्यावेळी मी जेवण करत होतो आणि आरामाचा टाइम होता.
हो बरोबर आहे. तुमचा हरामाचा टाइम आणि आपला आरामाचा टाइम आणि माझा येण्याचा टाइम एकच दुकानात जात नाही.
हा, आराम करत होतो. हा.
मी तुझ्याच दुकानातलं सामान घेतो, ते पोरं घे तुझ्याच घर दुकानात पाठवतो, कारण मला दुसऱ्याच दुकान आवडत नाही, कारण रोजचं गिऱ्हाईक आहे ना आपण.
हम्म. हा.
भाऊ कसं आहे माहिती, आता मी का नाही ते काल गोपाल्याला नाही का दोनशे रुपये दिले, त्यानं वापस दिलेच नाही सकाळी. की तुझ्याकडून दोनशे रुपये असून ते पाहिलं कसं
हो का? अरे भाऊ, <laughs> का सांगू तुले, मी आता सामान आणलं, पण माझा दिवाणजी पण येऊन गेलाय, त्याला पैसे दिले.
पाहिलं नाही नाही मी नाही का इमानदारी सांगतो ना, उद्या सकाळी जाऊन लागेल तर त्याच्याकडून आणतो गोपाल्याले
आता पुन्हा तू पैसे मागत आहे. तू कोणाला पैसे दिला? गोपाल्याला तू पैसे दिला, माग ना त्याच्याकडून.
करता.
फोन लावू का?
आता आपलाच गावचा माणूस आहे, कुठं पळून जाणार आहे का? नाही का? बरं जाऊ दे, पण
अरे भाऊ, मी आता
अगं सकाळपासून नाही का इमानदारी केली, थोडं विश्वास बस थोडा पाय पाय देतो लागेल.
तुले का सांगू भाऊ, माझं सा- सामान आणायचं आहे.
तू विश्वास नाही का? विश्वास नाही का सांग मला.
नाही भाऊ, तुझ्यावर विश्वास आहे, पण अं, ते कसं आहे,
हा मग विश्वास आहे तर नाही, मग माझे पैसे आहे का, पण आता त्याच्याकडे दिले सकाळी.
ते कसं आहे, आता मी ना सामान आणलं आणि त्या तू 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 नंतर आला.
बरं पाय पाय कसं डोकं आहे.
अरे भाऊ, आता माझ्या पूर्ण जेब खाली पण आहे आता.
बरं ठीक आहे, मग काही जमत नाही आता मग. हा भेटलंय तर पाहतो मग कोणा कोणतरी. बरं झालं भाऊ आज तू भेटला का भाऊ. प परेशान माणूस, एक काय इकडून पैसे भेटले नाही. मी का म्हणतो आजच्या दिवस पाच मले, उद्या तू माझ्याकडून पे. मला माहीत आहे गावातला मित्र म्हणलं तूच, कोणतंही काम मी तुझ्यासाठी करायला तयार आहो.
अरे भाऊ, पण आता पैसे नाही ना का?
पाय पाय कसं तरी पाय जमव. तू खरं माझा मित्र, मी पूर्ण गावात पाहिलं बाबू, तुझ्यासारखा माणूस मला कुठंच भेटत नाही. अहो कोणाकोणाला पैसे मागले नाही पण दिला नाही, पण एका शब्दाला तू माझ्यासाठी तयार राहते भाऊ.
हां.
कधी अडचण पडली ना, पैशाची असो या कसली, तू फक्त सांग मुले, नाही आनंद तेवढे तर माझं नाव सुद्धा बदलून टाक.
हो, कसली?
मी आताही म्हणतो तू फक्त पॅक बनव बढिया. आता थोडंसं बनव का हां
हो, बनवता बनवता पॅक. आता का भाऊ?
आज पॅक पॅकच घेऊ.
थोडीशी टाका, जास्ती नको, कारण आधीच अगोदर घेऊन आहो मी.
नाही ना. हो हो म्हणून मी थोडी थोडी पॅक पॅकच टाकत आहे.
बढिया, धन्यवाद.
पॅक.
काय?
दारू सुटत नाही म्हणते लोक म्हणते.
अरे काय नाही सुटत.
पाय भाऊ, दारू कशी सुटल? कोणी सोडली होती का दारू? पाय भाऊ, एक वेळ गळ्यात हात टाकला का झाली बायको, झाली ते चिपकली आपल्याले.
हो ना, बरोबर आहे. हो.
त्याच्यामुळे का लोक लग्न करणं सोडलं?
नाही नाही नाही.
तर दारू कशी सुटल? मग दारू कशी सोडल?
हा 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 हे भाऊ, मी शंभर टक्के ह्या शब्दाने मी तुझ्या तयार आहो मी.
ऐक ना, पण भाऊ दारू पिणारा माणूस आहे ना कधी खोटं बोलत नाही,
कसं काय?
कारण त्याला खोटं बोलणं ते म्हणजे त्याला हेच नाही करतायत,
बरोबर बरोबर.
म्हणून तो खरं बोलते.
हा.
आणि दारू पिणारा माणूस विश्वासघात करतच नाही भाऊ.
नाही, अगदी बरोबर बोलला, अगदी बरोबर बोलला तू.
काहून असन?
काय?
काहून लोकच त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, मग कसं ठेवत?
खरंच माझा मित्र म्हणायचा आहे. अहो, एका शब्दाला येऊन मला दारू पाजली, काही मामूली आहे का? मी त्या मित्रासाठी मी काय बी करायसाठी तयार आहो. एका फोनला जरी आलं तरी जेव्हा वाटलं तेव्हा तू मित्रा मित्रा कधी मदतीला येणार. हे चोंदरे चांदरे कुठे हिंडतावी रस्त्याने जायला तिकडे आहे. एक जण मित्रा, तू खरंच तुझ्या वाणी माणूस नाही रे बाबा. कोणावर टोपी टाका. साले काल खूप दारू पेली, आज कसं बेकार वाटत आहे. आता दारू तरी भेटेल कुठून? काल कसं तरी मित्रानं तरी पाजली आहे. बघू कालच्या वाणी धंदा टाकू, भेटला तर ठीक, नाहीतर भीक मागावंच लागेल, कारण शोक आपल्याला आहे.